राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी काल शांततेत मतदान झालं. मतदानाची अंतिम आकडेवारी अद्याप हाती आलेली नाही, ती आज सकाळी निवडणूक आयोगाकडून जाहीर होण्याची शक्यता आहे. बहुतांश ठिकाणी पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक मतदानाची नोंद झाली. साडेपाच वाजता मतदानाची वेळ संपल्यानंतरही बराच काळ मतदारांच्या रांगा असल्यानं मतदान प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. त्यामुळे आकडेवारी संकलन व्हायला उशीर लागू शकतो. एकोणतीस महानगरपालिकातल्या एकूण दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी पंधरा हजार नऊशे आठ उमेदवार रिंगणात होते. साडेपाच वाजेपर्यंतची आकडेवारी अशी आहे. ठाणे जवळपास पंचावन्न टक्के, कल्याण डोंबिवली बावन्न टक्के, नवी मुंबई सत्तावन्न टक्के, पनवेल पंचावन्न टक्के, वसई विरार सत्तावन्न टक्के, उल्हासनगर बावन्न टक्के, भिवंडी निजामपूर त्रेपन्न टक्के, मीरा भाईंदर अठ्ठेचाळीस टक्के, नांदेड वाघाळा एकसष्ट टक्के, अकोला पंचावन्न टक्के, इचलकरंजी एकोणसत्तर टक्के, सोलापूर त्रेपन्न टक्के, सांगली मिरज कुपवाड एकसष्ट टक्के, नाशिक छप्पन्न टक्के, जालना एकसष्ट टक्के, लातूर साठ टक्के, कोल्हापूर सहासष्ट टक्के, नागपूर एकावन्न टक्के, चंद्रपूर छप्पन्न टक्के. याखेरीज काही महानगरपालिकांची अंतिम आकडेवारी हाती येणं बाकी आहे. देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका असा लौकिक असलेल्या मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस सदस्य जागा असून बहुमताचा आकडा एकशे चौदा आहे. एकूण एकोणतीस महानगरपालिकांपैकी केवळ मुंबईत एकसदस्यीय प्रभाग पद्धतीनं मतदान झालं. मुंबईलगतच्या ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, पनवेल, मीरा भाईंदर, वसई विरार, भिवंडी निजामपूर आणि उल्हासनगर अशा एम एम आर परिसरातल्या आठ महापालिकांमध्ये मतदान झालं. ठाणे महानगरपालिकेत एकशे एकतीस जागांसाठी कल्याण डोंबिवली एकशे बावीस, नवी मुंबई एकशे अकरा, पनवेलमध्ये अठ्ठ्याहत्तर, मीरा भाईंदरमध्ये पंच्याण्णव, वसई विरारमध्ये एकशे पंधरा, भिवंडी निजामपूरमध्ये नव्वद तर उल्हासनगर महापालिकेत अठ्ठ्याहत्तर जागांसाठी मतदान झालं. पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात महत्त्वाची निवडणूक.